सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि हिंगोलीकरांच्या मनात काय आहे, मी सध्या हिंगोलीच्या गांधी चौकामध्ये उभा आहे. आपण तिहेरी लढत वंचित बहुजन आघाडी, महाविकास आघाडी आणि महायुती या उमेदवारापैकी तुम्ही कोणाला निवडून देणार?
हं, सर्वांना नमस्कार. अ, कसं आमच्या हिंगोली जिल्ह्याची एक अ, मोठी शोकांतिका आहे की आम्हाला प्रॉपरचे खासदार आत्तापर्यंत नाही मिळाले आहेत आणि ही एक अ, हिंगोली जिल्ह्याची मोठी समस्या आहे आणि बऱ्याच काही समस्या आहेत. अ, मोदी सरकारने जे आमचे जे त्यांनी जे वादे केले होते त्यांनी वादे नाही हे केले, जो वादा किया वो निभाना पडेगा मोदी सरकार साहेब. आणखीन आमच्या हिंगोलीचे पाणीचे प्रश्न आहेत. अ, कयाधू नदी ही आता ओस पडल्यासारखी ते नाला झालेला आहे. कयाधू नदीचा प्रश्न तुम्ही मांडा, काय बंधारा काय करायचा ते करा. आणखीन काही अ, पेट्रोल डिझेलचे भाववाढ आहेत, भाववाढ थोडी काही कम कमी करावी, अशा बरेच सामान्य प्रश्न आहेत आमच्या हिंगोलीचे. ते नवीन जे कोणी खासदार आले त्यांनी हे करा, पण आता हे तिहेरी जे लढत आहेत आणि हे खासदार जे आहेत ते तीनही बाहेर जिल्ह्याचे आहेत आणि आमचं एक नाराजगी आहे प्रत्येक आमच्या हिंगोलीच्या माणसातून
कशाबद्दल?
अ, की हिंगोलीचे क्रा- खासदार नाही म्हणून प्रॉपरचे, हे नांदेडचे.
तुम्हाला हिंगोलीचा हिंगोली जिल्ह्याचा प्रॉपरचा उमेदवार पाहिजे.
हां, म्हणजे काय आता आमच्या हिंगोलीचं पाणी काय करतात, अ, नांदेडला पळ पळवतात त्या गोदावरी नदीमध्ये. आमचा आम्हाला प्रश्न पाण्याचा प्रश्न, आमच्या हिंगोली जिल्ह्यात दोन धरण आहेत, एक येलदरी धरण आहे, एक सिद्धेश्वर धरण आहे. दोन धरण असून सुद्धा आम्हाला पाण्यासाठी अ, रड रडावं लागते.
मग सध्या आता येऊ सव्वीस तारखेला हो घातलेल्या निवडणुकीत तुम्ही मतदान कोणाला करणार नक्की?
अ, मतदान तर हा जास्त सा- सांगू सांगता येत नाही, कारण जागतिक अ, खाजगी असते ते मतदान टा- टाकायचा, पण एक समजून जावे तुम्ही एक.
केंद्रात केंद्रात कोणाला मतदान करणार, नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
केंद्रात केंद्रात आता आम्ही तर दोन वर्ष आता हे तर दोन टर्म तर बघितलेले आहे बी जे पी सरकारचे, त्यांनी फक्त वादे केलेले आहेत, पण ते वादे त्यांनी काही निभवले नाही आहेत. अं, जर त्यांनी वादे निभवले तर हे परत आम्ही त्यांना निवडून दिलं असतं, पण सध्या तर जनतेच्या मनात नाराजगी दिसत आहे.
नक्कीच. आपल्यासोबत पुन्हा काही ऑटो चालक आहेत, आपण त्यांच्याकडून घेऊयात. दादा दादा मला सांगा, ऑटोचे तुम्ही जे पेट्रोलचं दोन हजार चौदा साली पेट्रोलचे दर काय होते आणि आता पेट्रोलचे दर काय आहेत, तुम्हाला काय वाटतं?
आता एवढे पेट्रोलचे भाव वाढलेत बघा की आम्हाला जागेवरून गाडी चालू करू वाटेल बघा. गाडी भरल्याशिवाय गाडी चालू करू वाटेना काही नाही असं वाटायला बघा. गाडी चालू करू वाटेना काही नाही जागेवर आणि हे करा वाटायले बराबर चांगले हे जरा पॅसेंजर पटल्याशिवाय गाडी हलवायचं जमत नाही जाग्यावरून. एकदम पेट्रोलचे भाव वाढलेले इथं.
आता लोकसभेच्या निवडणुका आहेत, आपण कोणाला मतदान करणार आहात? तुमच्या का काय अपेक्षा आहेत भावी खासदाराकडून?
आमच्याकडे कसं आहे पहा, डिझेल पेट्रोल वाढलेलं आहे. पुन्हा गॅसचे जे ब काँग्रेसच्या काळात जे भाव होते त्याच्यापेक्षा दुपटी तिपटीनं भाव वाढल्या गेले. पेट्रोल डिझेल ज्या भावात मा मिळत होतं त्याच्या दुपटीनं पेट्रोल डिझेल मिळाले. गॅस वाढलेला आहे. तिथून नाही तर जी साखर वीस रुपये किलो मिळत होती ती आज चाळीस बेचाळीस रुपये किलोनं आम्हाला घ्यावं लागायली. सर्व खा खाद्यपदार्थापासून तर इतर इतर पदार्थापर्यंत पूर्ण भाव वाढ झालेली आहे. जे काँग्रेसच्या काळात आम्हाला जे भेटत होतं ते या काळात समजा महागाईनंच घेऊन विकत घेऊन खावं लागायला.
तुम्हाला काय वाटते, हिंगोली जिल्ह्याचा चेहरा आता सध्या कोण होऊ शकते? महाविकास आघाडीचे उमेदवार
आमच्या हिंगोलीचा उमेदवार नसल्यामुळे आम्ही ते काहीच सांगू शकत नाही, कारण आमच्या हिंगोलीतला एखादा तरी आमचा आम्हाला जर मायबाप लागते तसा ते आमच्या हिंगोलीतला नसल्यामुळं आम्ही काहीच सांगू
तुमचं म्हणणं आहे की हिंगोलीचा स्थानिक उमेदवार पाहिजे होता या लोकसभेमध्ये.
पाहिजे हां हां पाहिजे होता, पाहिजे होता, पाहिजे.
सर्व नांदेडचेच उमेदवार त्याच्यात.
हां, सर्व नांदेडचे बाहेर राज्यातले उमे- बाहेर बाहेर जिल्ह्यातले उमेदवार असल्यामुळे आम्ही काहीच सांगू शकत नाही कोण येईल आणि.